श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आज इंग्रजी वर्षाचा शेवटचा दिवस. तसं तर आपण सर्वजण पाडव्याला म्हणजे मराठी वर्षाला प्राधान्य देतो, मात्र आपलं कॅलेंडर बदलणं किंवा मुलांच्या जन्मतारखा, मुलांचं वय बदलणं हे सगळं काही आपण इंग्रजी महिन्यानुसार धरतो. त्यामुळं दोन्हीही महिन्यांना महत्त्व दिले तरी काहीही हरकत नाहीये. आपल्याला आजच्या दिवशी काही करण्याचे उपाय आणि काही करण्याच्या सेवा सांगत आहे, कारण उद्या आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशीपासून या सेवा आणि हे उपाय जर तुम्ही चालू केले तर तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. आता लाभ याचा अर्थ असा आहे का की फक्त पैसा भरपूर हवा आहे? खूप जणांकडे खूप पैसा आहे पण तो उपभोगायला घरात माणसे नाहीत. काही जणांकडे इतका पैसा आहे पण खाण्यापिण्यासाठी त्यांचं आजार पण त्यांना साथ देत नाही. काही जणांकडे तर इतका पैसा आहे पण त्यांच्याकडे मुलं बाळच नाहीयेत, कोणासाठी ठेवणार तो पैसा? तर सुख समाधान म्हणजे काय, भरभरून मिळेल ह्याचा अर्थ काय? तर तुमच्या घरात मुलं बाळं छान नांदतील, तुमच्या घरात सुख शांती लाभेल, तुमच्या घरातल्या कटकटी कमी होतील, तुमच्या घरामध्ये जे काही दोन घास तुम्ही खाल ते समाधानाने खाल, तुमचा व्यापार असेल तर त्यामध्ये वृद्धी होईल, घरामध्ये कुणाचं लग्न रखडलं असेल तर लग्न होईल, कर्जाचा डोंगर असेल तर कर्ज कमी होईल. ह्याला सुद्धा सुखाची व्याख्याच म्हटलं जातं. कारण सगळं काही असून जर आपल्याकडे सुखच नाहीये किंवा आपण जे कमवतो त्यातला वाटा खायलाच घरात कुणी नाहीये तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं सुख नाहीये असं मला तरी वाटतं. कारण घर हे माणसांनी बनलेलं आहे, भिंतींनी नव्हे. घरामध्ये जर माणसं नसतील तर त्या घराचा उपयोग शून्य आहे. भले तुम्ही महालात राहा, तुम्ही झोपडीत राहा, पण तुमच्यासोबत तुम्ही जर आनंदानं तुमच्या जोडीदारासोबत किंवा मुलाबाळांसोबत राहत असाल तर ते खरं सुखाचं कुटुंब असं माझ्या म्हणजे मला तरी आत्ताच्या अनुभवानुसार, आत्तापर्यंतच्या अनुभवानुसार वाटतं की पैसा असणे किंवा घर असणे हे सर्वस्व नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये आपण किती मनाने सुखी समाधानी आहोत, आपल्या मनामध्ये कुठली जास्त विचार नाही आहेत, हालचाल नाही आहे किंवा आपल्याला कोणतीही जास्त औषधे नाही आहेत, हे खरं सुख समाधान असते. आता लक्षात घ्या, 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी अगदी 2 तारखेला जरी व्हिडिओ पाहिलात तरी या 2-3 दिवसात कधीही हे उपाय केले तरी तुम्हाला चालणार सारखे आहेत. सगळ्यात आधी उद्या गुरुवार आहे, उद्या तुम्हाला फरशी पुसता येणार नाहीये, म्हणून आजच, आता माझं तर आत्ताच झालं सगळं करून, तुम्हाला काय करायचं आहे, एक बादली भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा गोमूत्र टाकायचं आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचे आहे, तुरटी टाकायची आहे आणि मग तुम्हाला जे काही फिनेल वगैरे टाकायचं आहे ते टाकायचं आहे. आणि दालचिनी असते ना, दालचिनी, त्याची पावडर टाकायची आहे, किंचित 1-2 दाणे साखरेचे टाकायचे आहे, 2च दाणे साखरेचे टाकायचे आहेत आणि जायफळाची पावडर टाकायची आहे. हे सर्व टाकून तुम्हाला तुमची जी फरशी आहे ती कशी पुसायची ते सांगते. सगळ्यात आधी झाडून काढायचं. झाडून काढताना सुद्धा बाहेरून आतल्या दिशेने म्हणजे मुख्य दरवाजापासून आत तुम्हाला झाडत यायचं आहे, कचरा भरून टाकायचा आहे. आणि पुसताना सुद्धा मॉपनी फरशी ही आजची पुसायची नाहीये, तर बादलीमध्ये कापड घेऊन हे सगळ्या गोष्टी मिक्स करून खाली बसून दरवाजापासून बाहेरचा दरवाजा उघडा ठेवायचा, मुख्य दरवाजा, आणि तिथून आत पुसत यायचं. ते पुसून झाली, पहिली खोली पुसून झाली, पाणी बदलायचं, सगळ्या वस्तू त्यात पुन्हा टाकायच्या आणि जिथं तुमचं कपाट आहे म्हणजे जिथं तुम्ही चार पैसे शिल्लक ठेवता तिथली फरशी पुसून घ्यायची आहे, ते पाणी बदलायचं आहे. त्यानंतर किचन, देवघर जे काही तुमचं आहे प्रत्येक ठिकाणचं पाणी बदलत तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. आजचा किंवा आता उद्या करता येणार नाहीये, परवा केलात तरी हा उपाय चालण्यासारखा आहे. आज करा, जेव्हा व्हिडिओ बघाल त्यानंतर केलात संध्याकाळी 6च्या आत तरी चालेल, किंवा मग परवा दिवशी करा. उद्या फरशी पुसायची नाहीये, कोणीही उद्या फरशी पुसायची नाहीये. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे आता ही झाली घराची स्वच्छता. झाडून काढताना घरामधल्या सगळ्या जाळ्या जळमट्या तुम्हाला काढायच्या आहेत. कुठेही जाळ्या जळमटं घाण असेल काय असेल तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या बागेमध्ये मेलेली रोपं कुठली असतील, गळलेली पानं कुठली असतील, खराब झालेली पानं कुठली असतील तर ती देखील तुम्हाला काढून टाकायची आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये मी नेहमी सांगते, भंगार जमा करू नका की हे असू दे ते असू दे. सरळ जे वापरत नाही, जे वर्षभरापासून तुम्ही वापरलेली नाही आणि ती वस्तू पुढेही वापरणार नाहीये, ती बिघडलेली आहे, ती चालू नाहीये किंवा ती तुम्हाला नकोय पण चांगली आहे, अशी वस्तू कुणाला तरी गरजूला द्या. अन्यथा बाकीच्या वस्तू भंगार जमा करून टाका. घरामध्ये काहीही ठेवू नका. नवीन वर्षाला सगळ्या व्यवस्थित घर आपलं क्लीन झालं पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्या घरातल्या नको त्या वस्तू काढून टाकायच्या आहेत. आता भांड्यांकडे वळूया. ज्या घरामध्ये प्लॅस्टिकची भांडी तुटकी फुटकी जास्त आहेत किंवा स्टीलची ताटं, पातेली ज्याला भेगा पडलेल्या आहेत, ज्याला चिरा गेलेल्या आहेत तरीही तुम्ही वापरत आहात, कपाला तडे गेलेले आहेत, आजच्या आज टाकून द्या. आज तुम्हाला नवीन झाडू आणायचा आहे आणि उद्यापासून तुम्हाला नवीन झाडूचा वापर करायचा आहे. जुना झाडू तुम्हाला उद्या सकाळी टाकून द्यायचा आहे आणि नवीन झाडू तुम्हाला केरामध्ये वापरायचा आहे. पायपुसणी जरी बदलता आली किंवा स्वच्छ धुवून उद्या घालता आली तरीही चालेल. ज्यांच्याकडे नवीन असतील त्यांनी नवीन घाला, ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांनी आहे तीच धुवून स्वच्छ घाला. पडदे वगैरे सुद्धा उद्या स्वच्छ, जसं की आपण दिवाळी मनवतो तसंच आपल्याला एक नवीन वर्षासाठी आपल्याला त्याचं स्वागत करायचं आहे. जितकं चांगल्या रीतीने तुम्ही स्वागत कराल तितकं तुम्हाला हे संपूर्ण वर्ष भरभराटीचे जाईल. त्यानंतर ज्या घरामध्ये तुटकी फुटकी भांडी वापरत आहात तर ती तुम्ही अगदी लगेचच काढून टाका, कारण हे घरामधलं सगळ्यात मोठं एक चुकीच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून कळत नकळत घडतात. घड्याळ तुमचं जर बंद असेल, तुटलं असेल, त्याची काच तुटली असेल, ते देखील तुम्हाला त्वरित बदलायचं आहे आजच्या दिवशी. भले ते मनगटी घड्याळ असू दे किंवा ते भिंतीवरचं असू दे, एकतर ते दुरुस्त करून द्या, वापरातलं नसेल, चांगलं नसेल टाकून द्या आणि आजच्या दिवशी नवीन आणा. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी बरेचसे उपाय मी सांगितले आहेत. पुन्हा एकदा सांगते की कर्पूर होम घरामध्ये 31 तारखेला आज तुम्हाला करायचा आहे. आज करा, उद्या करा, परवा करा, शनिवारपर्यंत रोज घरामध्ये कापूर होम करा. 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आणि कापूर होम करायचा. एक एक वडी नारळावर ठेवायची. अशा 7 वड्या घेऊन कुणाला तरी घरातल्या मुलांना वगैरे घंटी वाजवायला सांगायची आणि घंटी वाजवत वाजवत अख्ख्या घरामध्ये कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होईल, घरातल्या सगळ्या जुन्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या निघून जातील आणि सगळं नवीन तुमच्या आयुष्यात घडण्यास मदत होईल आणि तुमच्या घरामधली इडापिडा टळून जाईल, कुणाची नजर दोष असेल तो निघून जाईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यास सुरुवात होईल. बेडशीट, आपण बेडशीट या गोष्टीचा फार विचार करत नाही. काही घरामध्ये तर महिना महिना बेडशीट बदलली जात नाहीत. असं करू नका. आज रात्री झोपतानाच तुमचं बेडशीट जे आहे, बेडवर ज्याच्यावर आपण झोपतो तो बेड खूप स्वच्छ असणं अत्यंत गरजेचं आहे माता लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी. बेडशीट तुम्ही आठवड्यातून 2दा किमान धुवा, पडदे सुद्धा महिन्यातून 2दा किमान धुवा. या सगळ्या गोष्टी नवीन वर्षात फॉलो करा. काय तुम्हाला अनुभव येतात ते मला सांगा. तुम्हाला या सगळ्या स्वच्छता मी सांगितल्या. तुमची तिजोरी, तुमच्या तिजोरीमध्ये आज स्वच्छता करा. तिजोरीमध्ये गुलाबजल किंवा गुलाब अत्तर शिंपडा आणि माता देवीला नमस्कार करून माझ्या घरी वास्तव्यास ये अशी प्रार्थना करा. कपाटाच्या वरती काही गबाळ असेल, तुमच्या काही जड वस्तू असतील, मंदिराच्या वरती तुमच्या काही जड वस्तू असतील, देव फोटो असं काही असेल तर ते देखील लगेचच काढून टाका. देवघरामध्ये भग्न मूर्ती असतील, म्हणजे ज्याला तडा गेला आहे किंवा ज्याची काच फुटली आहे, काहीही म्हणजे देवघरातली कुठल्याही देवाला काही झालं असेल ते देखील देवघरातनं आज काढून ठेवा आणि नवीन मूर्ती लवकरात लवकर स्थापन करा. आता हे झालं घरातून काय बाहेर काढायचं किंवा काय नाही. आता उद्यापासून सेवा काय करायच्या. उद्या आपल्याला इतका सुंदर योगायोग आलेला आहे की 1 जानेवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस आलेला आहे, गुरुवार. आपल्या स्वामी भक्तांसाठी ही एक पर्वणी आहे असं म्हटलं तरी चालेल. पहिलाच गुरुवार आलेला आहे. गुरुवारी तुम्हाला सांगते, उद्या तुमच्याकडे ज्यांच्याकडे पिवळे वस्त्र असतील त्यांनी पिवळे वस्त्र जरूर धारण करा. गुरुबळ तुमचे इतके चांगले होईल की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला गुरुबळाची कमतरता भासणार नाही आणि गुरुबळ असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या सॉल्व्ह होण्यासाठी म्हणजे बऱ्याच गोष्टींमधून आपल्याला मार्ग निघण्यासाठी मदत होते. पिवळे वस्त्र घाला. आंघोळीच्या पाण्यात उद्या चिमूटभर हळद, प्रत्येकाच्या मुलांच्या, मुलींच्या, तुमच्या सासू सासरे जे कोणी तुम्ही राहत असाल त्या सगळ्यांच्या पाण्यात चिमूटभर हळद न चुकता प्रत्येक गुरुवारी तुम्हाला घालायची आहे. आंघोळ झाली की तुम्हाला तुळशीच्या पाण्यात कच्चं दूध थोडंसं घ्यायचं आहे, एक चमचाभर कच्चं दूध, चिमूटभर हळद आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला घालायचं आहे. तुळशीच्या पूजनापासून आणि सूर्याच्या पूजनापासून उद्याच्या दिवसाची सुरुवात जी कोणी व्यक्ती करेल त्याचं वर्ष खूप चांगलं जाईल. मात्र हे दररोज झालं पाहिजे. रोज सकाळी सूर्याला अर्घ द्या. सूर्याच्या पाण्यामध्ये लाल चंदन, तांदूळ, पांढरं पुष्प हे घालून सूर्याला अर्घ द्या. सूर्याची 12 नावं घ्या आणि सूर्याला अर्घ घाला. तुळशीला पाणी घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. खूप छान तुम्हाला यातून अनुभव येतील. न चुकता वर्षभर जो कोणी हा उपाय करेल, उगवत्या सूर्याचे दर्शन आणि तुळशीची पूजा, सकाळ संध्याकाळ तुळशीला तुपाचा दिवा, किमान संध्याकाळी तुपाचा दिवा, सकाळी फक्त उदबत्ती, एवढं केलं तरीही चालेल. या झाल्या 2 सेवा. आता तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गुरुवार आहे, उद्यापासून संकल्प करा की मी मला कितीही वेळ असो नसो, मी कुठंही असो, मी कुठंही जाऊ दे, कुठल्याही गावाला जाऊ दे, मी स्वामी सारामृत वाचणार म्हणजे वाचणार. किमान 3 अध्याय रोज किंवा 7 अध्याय रोज जी व्यक्ती स्वामी सारामृताचे वाचेल त्यांचे दुःख बघता बघता वर्ष सरायच्या आत 6 महिन्यातच तुम्हाला त्याची अनुभूती येईल की किती सुंदर अनुभूती आहे. उद्या सगळ्यात पहिलं देवघर सगळं स्वच्छ करा, देवघर पुढं ओढा, त्याच्या खालची धूळ काढा, सगळं देवघर ओल्या कपड्यानं पुसा, देवाच्या वरचे जे असतात ते वस्त्र बदलून घ्या, म्हणजे आपण खाली घालतो ते वस्त्र बदलून घ्या, सगळे देव स्वच्छ घासून पुसून, ज्यानं तुम्ही घासता, जे काही तुम्ही वापरता पंचामृत वगैरे, देव स्वच्छ घासा पुसा. स्वामींना उद्या अभिषेक करा, दत्तमूर्तीवर उद्या अभिषेक करा, त्यानंतर फुलं वाहा, प्रसन्न वातावरण ठेवा, पेढ्यांचा नैवेद्य दाखवा किंवा खीर करा, शिरा करा, नैवेद्य दाखवा आणि स्वामी सारामृताचे मी न चुकता रोज 3 किंवा 7 जेवढा तुम्हाला वेळ आहे तेवढा संकल्प करा की हे पूर्ण वर्ष मी हे अध्याय वाचेन, माझे पिरियडचे दिवस सोडून, बाकी सुतक सोडून मी हे कायमस्वरूपी वाचेन असा स्वामींना संकल्प करा, नवस बोला आणि तुम्ही उद्यापासून ही सेवा चालू करा. उद्याच्या दिवशी मठ किंवा केंद्र जवळपास असेल तर नारळ, खडीसाखर आणि फुलांचा हार घेऊन मठात जावा. स्वामींच्या नजरेत नजर मिळवून तुम्ही तुमच्या ज्या काही चुका आहेत त्या कबूल करा, मला माफ करा, माऊली समजून मला माफ करा आणि पुढच्या वर्षी माझ्या हातून कोणत्याही चुका घडू नयेत ह्याच्यासाठी मला सामर्थ्य द्या ही महाराजांकडे प्रार्थना करा आणि संपूर्ण वर्ष सर्वांचे सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जाऊ दे असं म्हणून घरात आणि केंद्रात किंवा मठात त्रिवार स्वामींना या प्रकारे तुम्हाला माहिती आहे मुजरा करा आणि नाक घासा. बास, आपल्याला उद्याच्या दिवसाची सुरुवात अशी सुंदर आणि दिवसाचा शेवट सुद्धा मुजरा करून करायचा आहे. उद्या दोन्ही वेळेस घरामध्ये सकाळी 10:30, संध्याकाळी 6:30ला आरती करायची आहे. तुम्हाला जी कोणती आरती येते ती करा. एक माळ जप करा, 11 माळ जप करा, 1, 3, 5, 11 वेळा तारक मंत्र म्हणा. बघा, जेवढं करू तेवढं कमी आहे. श्रीसुक्त म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणा. या सेवा तुम्ही उद्यापासून दररोज घरात करा. तुमच्या आर्थिक अडचणी, तुमच्या मानसिक अडचणी, तुमच्या आयुष्यातील बरेच दुःख कमी होण्यास महाराज नक्कीच मदत करतील आणि महाराज नक्कीच धावून येतील ह्याची खात्री तुम्हाला देते. आणि आजच्या या वर्षीचा 2024चा आजचा शेवटचा व्हिडिओ इथंच थांबवते. आपलं अजून एक चॅनेल आहे सुनेत्राज लाईफस्टाईल आणि स्वामींची गाथा, या दोन्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच्यावर उद्यापासून नियमितपणे व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळं तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.